नमस्कार. नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. राज्यातल्या दहा महानगरपालिका, पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारानं आता जोर पकडला आहे. विविध राजकीय पक्षांचे प्रमुख नेते प्रचारसभा घेत असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. सर्वच पक्ष जनतेवर आश्वासनांची बरसात करत असून आपल्याच उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करत आहेत. शेतकरी हा केंद्रबिंदू मानून राज्य सरकारनं कृषी विकासासाठी जलयुक्त शिवार अभियानासह प्रत्येक मंडळामध्ये हवामान केंद्राची उभारणी करण्याची योजना अंमलात आणली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. बुलडाणा इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. बुलडाणा जिल्ह्याच्या विकासासाठी खामगावमध्ये टेक्स्टाईल पार्क, जिगाव प्रकल्पाची उभारणी, जिल्ह्यातल्या शाळा डिजिटल करणं यासारखी कामं प्राधान्यानं हाती घेण्यात येतील, असं मुख्यमंत्री म्हणाले. नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी आज पालकमंत्री गिरीश महाजन यांनी भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा अर्थात जनतेचा ध्येयनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्यात पारदर्शक प्रशासन, पायाभूत आणि आरोग्य सुविधा, पिण्याचं पाणी, शहर सुरक्षा व्यवस्था, महिलांसाठी आवश्यक सुविधा, सार्वजनिक वाहतूक, शैक्षणिक सुविधा आदी अठरा मुद्द्यांवर भर देण्यात आला आहे. नाशिकला वेगळं रूप देण्याचं वचनही देण्यात आलं आहे. यावेळी आमदार देवयानी फरांदे, आमदार बाळासाहेब सानप तसंच इतर पदाधिकारी उपस्थित होते. भ्रष्टाचार रोखण्यासाठी सरकारनं विमुद्रीकरणाचा निर्णय घेतला, मात्र भ्रष्टाचार थांबला नाहीच, उलट जनतेला त्याचा फटका बसला, असा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या बोधेगाव इथं राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. अच्छे दिनचं स्वप्न दाखवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्ता मिळवली, मात्र हे स्वप्न धुळीला मिळालं असून असं सांगून सर्वच पातळ्यांवर अपयशी ठरलेल्या या सरकारच्या विरोधात कौल देऊन विकासासाठी आपल्या पक्षाला विजयी करा, असं आवाहन मुंडे यांनी यावेळी केलं. डिजिटल इंडियाच्या नावाखाली ग्रामीण भागात आर्थिक व्यवहार ठप्प झाल्यानं बलुतेदारी पद्धत पुन्हा आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाल्याचा टोला त्यांनी लगावला. महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचाराला चांगलाच वेग आला असला तरी या दरम्यान शिवसेनेकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर होणारी बोचरी टीका अयोग्य आहे, असं भाजपाचे प्रवक्ते माधव भंडारी यांनी म्हटलं आहे. इतरांवर टीका करताना प्रत्येक पक्षानं स्वतःकडे पाहावं, असा टोला त्यांनी लगावला. ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. शिवसेना दिवसेंदिवस आकसत असून भाजपा विकसित होत आहे, असंही ते म्हणाले.
संसद तसंच राज्य विधिमंडळामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारं विधेयक लवकरच संमत होईल असा विश्वास माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केला आहे. आंध्र प्रदेशची नवी राजधानी होणाऱ्या अमरावती इथं बिगर राजकीय पहिल्या राष्ट्रीय महिला संसदेत ते आज बोलत होते. केवळ विधेयक पुरेसं नाही, राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय कौशल्य आवश्यक आहे असं सांगून यासंदर्भात राजकीय पक्षांनी दृढ निश्चय दर्शवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. लिंगाधारित असमानतेचा आपल्या आर्थिक विकासावर गंभीर परिणाम होतो असं सांगून ही असमानता दूर करण्यावर लक्ष केंद्रित करायला हवं असं नायडू म्हणाले. महिला सबलीकरण, लोकशाहीला बळकटी या संकल्पनेवर आधारित या महिला संसदेमध्ये समाजातल्या विविध स्तरातल्या महिलांच्या समस्यांवर तोडगा काढण्यावर विचारविनिमय होण्याचा होण्याची अपेक्षा आहे. उत्तर प्रदेशात उद्या विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातले राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी आज आणि उद्या वृत्तपत्रात जाहिराती प्रसिद्ध करण्यावर निवडणूक आयोगानं बंदी घातली आहे. निवडणूक काळात जातीय आणि सामाजिक सलोखा कायम ठेवण्यात कोणतीही हयगय खपवून घेतली जाणार नाही असं मुख्य निवडणूक आयुक्त नसीम जैदी यांनी लखनौ इथं स्पष्ट केलं आहे. दरम्यान उद्या पश्चिम उत्तर प्रदेशातल्या पंधरा जिल्ह्यातल्या विधानसभेच्या त्र्याहत्तर जागांसाठी मतदान होणार आहे. उर्वरित सहा टप्प्यातल्या निवडणूक प्रचारानं जोर धरला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी, बसपा प्रमुख मायावती, सपा नेते आणि मुख्यमंत्री अखिलेश यादव, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी विविध विभागात प्रचार घेत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिजनौर आणि उत्तराखंडमधल्या हरिद्वार इथं विजय पर्व प्रचारसभा घेतली. उत्तर प्रदेशमुळे देशाला स्थिर सरकार मिळालं आहे. सबका साथ सबका विकास हा मंत्र घेऊन आपलं सरकार काम करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिजनौर इथं प्रचारसभेत सांगितलं. बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख मायावती यांनी आज मुरादाबाद आणि लखीमपूर इथं प्रचारसभा घेतली, तर मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी पिलीभीत इथं प्रचारसभा घेतली. तमिळनाडूतील राजकीय पेचप्रसंग कायम असून शशिकला यांच्याविरुद्ध दाखल केलेल्या याचिकेवर तात्काळ सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. शशिकला यांचा मुख्यमंत्रीपदी होणारा शपथविधी थांबवावा अशी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या पेच प्रसंगावर राज्यपाल चे विद्यासागर राव काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अण्णा द्रमुकच्या महासचिव व्ही के शशिकला यांनी काल संध्याकाळी राज्यपाल चे विद्यासागर राव यांची राजभवनात भेट घेऊन सरकार स्थापनेचा दावा केला आहे. पन्नीरसेल्वम यांनीही काल राज्यपालांची भेट घेतली आणि राज्यातील राजकीय परिस्थितीविषयी चर्चा केली होती. रायगड जिल्ह्यातलं थंड हवेचं ठिकाण असलेल्या माथेरानमधली बेकायदेशीर बांधकामं तोडण्याच्या हरित लवादाच्या आदेशानुसार नगरपालिकेनं धडक कारवाई सुरू केली आहे. माथेरानचं निसर्ग सौंदर्य पर्यटन व्यवसायासाठी पूरक असल्यानं तिथली बांधकामं वाढत गेली तर पर्यटन व्यवसाय संपेल अशी भीती तिथल्या स्थानिकांनी व्यक्त केली होती. या बांधकामांना आळा बसावा यासाठी त्यांनी हरित लवादाकडे तक्रार केली होती. लवादानं काही बांधकामं अवैध ठरवल्यानं प्रशासनानं ही कारवाई सुरू केली आहे.
भारत आणि बांगलादेश यांच्यात हैदराबाद इथं सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात कर्णधार विराट कोहलीनं शानदार द्विशतक झळकावून सलग चार कसोटी क्रिकेट मालिकेत द्विशतक लावणारा जगातला पहिला फलंदाज ठरण्याचा मानही पटकावला आहे. कर्णधारपदाची धुरा सांभाळताना कोहलीनं ही द्विशतकं झळकावली असून West Indies, New Zealand, England आणि आता बांगलादेश विरुद्धच्या कसोटीत कोहलीनं ही कामगिरी केली आहे. वृद्धिमान साहानंही आज शतक झळकावत नाबाद एकशे सहा धावा केल्या. पहिल्या डावात भारतानं धावांचा डोंगर रचत सहा बाद सहाशे सत्याऐंशी धावांवर डाव घोषित केला. अजिंक्य रहाणेनं ब्याऐंशी धावा केल्या तर रवींद्र जाडेजा साठ धावांवर नाबाद राहिला. दिवसअखेर बांगलादेशच्या एक बाद एक्केचाळीस धावा झाल्या होत्या. आणि याबरोबरच आता हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.